Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले आहे. त्या लोककल्याणकारी, प्रजाहित दक्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती सोन्याळ, तालुका जत येथे चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती आणि मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच पती जक्कांना निवर्गी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, सिद्धू पुजारी, सांगू पुजारी, संजय तेली, शिवानंद माडग्याळ, चन्नप्पा नंदूर, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, लखन होनमोरे, विजय विठ्ठल देवस्थानचे चेअरमन शिवानंद पुजारी, सोमनिंग बसवंत पुजारी, विक्रम पुजारी, मल्लिकार्जुन पांढरे, विठ्ठल हनुमंत पुजारी, अवन्ना पुजारी, चंदू पुजारी, कलमेश पुजारी आणि सोन्या लकडेवाडी, गारळेवाडी नंबर एक आणि दोन येथील अहिल्यादेवी तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी अंबाणा माळी, जत.